घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Kadegaon देवराष्ट्रे येथे जमिनीच्या कारणावरून एका कुटुंबातील 6 जणांना शिवीगाळ करून लाथा बुक्क्यांनी मारहाण केली, तर दोघांना शिवीगाळ केल्याची घटना घडली. या मारहाण प्रकरणी 16 जणांविरोधात चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दत्तात्रय राजाराम होनमाने, लता दत्तात्रय होनमाने, उषा बापू होनमाने, जया मधुकर होनमाने, मधुकर शंकर होनमाने, काशीबाई नामदेव होनमाने, नामदेव अण्णा होनमाने, सुसाबाई राजाराम होनमाने, मंगल नामदेव होनमाने, दाजीराम शंकर होनमाने, सविता दुर्योधन शिरतोडे, शंकर बिरू होनमाने, कविता दुर्योधन होनमाने, किरण नामदेव होनमाने, उमाजी शामराव शिरतोड, दिव्या दाजीराम होनमाने अशी संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी सोमनाथ भानुदास शिरतोडे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. ही घटना मंगळवारी दिनांक 4 रोजी घडली. संशयितांनी बेकायदा जमाव जमवून फिर्यादी सोमनाथ शिरतोडे यांच्यासह त्यांची चुलत बहीण अंकिता, चुलती पायल, चुलत भाऊ संचित, शुभम व रणजित यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जखमी केले. Bureau report, 7 Star News, Vita.